Raigad च्या खोपोलीमध्ये मतदार यादीमध्ये घोळ असल्याचं समोर आलेलं आहे. एकशे चाळीस मतदारांची दोनदा नावं असल्याची माहिती समोर आली आहे. एकाच प्रभागाच्या मतदार यादीमध्ये एकशे चाळीस नावं दोनदा असल्याचं समोर आलंय. आपचे नेते रियाज पठाण यांनी निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार केली आहे. मतचोरीवरून देशभर गोंधळ सुरू असताना आता Raigad मध्ये सुद्धा अशा पद्धतीचीच बातमी समोर आलेली आहे. खोपोलीमध्ये एकशे चाळीस मतदारांची नावं ही दोनदा आहेत ही बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे खोपोलीतील एकाच प्रभागाच्या मतदार यादीमध्ये हा घोळ असल्याचं समोर आलंय.
खोपोली येथील शिळफाटा जे आहे प्रभाग क्रमांक दहा या, या इथल्या मतदार याद्यांची चाचपणी केली. पाच मतदान याद्या आम्ही चाचपणी केली, त्याच्यापैकी कमीत कमी साडेचार ते पाच हजार मतदारांची चाचपणी केली असता त्यातील एकशे चाळीस मतदार असे आहेत ज्यांचे वोटिंग कार्डमध्ये डबल डबल नाव आहेत. बरेच असे मतदार आहेत का जे स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचे सुद्धा लिस्टमध्ये नाव आहेत. काही मयत झालेले आहेत, दहा दहा वर्ष झाले मयत झालेले आहेत, तरी पण अजून त्यांचे लिस्टमध्ये मतदार याद्यांमध्ये नाव आहेत. त्याचे आम्ही तक्रार जे मा-, माननीय तहसीलदार साहेब खालापूर यांना केलेली आहेत. त्याचबरोबर आम्ही जे निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे सुद्धा याची तक्रार केलेली आहे आणि सदर याद्या दुरुस्त करण्यात याव्यात हे आमची मागणी आहे.
Zee चोवीस तास.